शेतकरी मित्रांनो, अ, रामकृष्ण हरी. तर आज आपण पैठण तालुक्यामध्ये आलेलो आहेत. पैठण तालुक्यातील प्रगतशील शेतकरी अ, शेख अ, राजूभाई आपल्यासोबत आहेत. तर यांनी आपल्याकडून वार्षिक ट्रीटमेंट हे तीन वर्ष झाले आपल्याकडून घेत आहेत आणि यांना वार्षिक ट्रीटमेंटमधून काय काय आतापर्यंत फायदे झाले आणि यावर्षी बाग कसा फुटलाय आणि कोणत्या क्वालिटीचा आहे बाग, बागाची कॅनोपी वगैरे कशी आहे हे यांच्याकडून जाणून घेऊ. तर अ, आपल्या बागाची कॅनोपी वगैरे कसं काय?
एकदम चांगली आहे. तीन वर्षांनी तुमचं ट्रीटमेंट घेतो मी. यावर्षी पण बाग चांगला फुटलेला आहे.
बर. बर, तर अ, न- आपण शेतकरी मित्रांना झाडं पण दाखवू शकतोय.
हं.
म्हणजे समजा एक नंबर बाग असा अप्रतिम फुटलेला आहे, हे बघू शकताय.
एक नंबर झाडं फुटायला सगळे कोळकी झालं.
फुलकळी वगैरे एकदम नंबर एक आहे. कुठल्याही झाडाला म्हणजे असा माल एक नंबर फुटलेला आहे, हे बघू शकताय. इतकी जबरदस्त फुलकळी आहे आणि काही झाडांचं सेटिंग पण झालेलं आहे. तर या.
तीन वर्षांनी ट्रीटमेंट घेतो मी आरंभ होले तर मला आतापर्यंत मस्त फरक पडलेला आहे. आणि यावर्षी बगीचा पण चांगला फुट.
बर.
मागच्या वर्षी वातावरण थोडं आपल्या नैसर्गिक होतं, यावर्षी तर काही नसल्यामुळे बगीचा एक नंबर फुटलेला आहे.
बरं, तर हा हा हा
कारण मी आता मागच्या हातात यांची एक स्प्रे घेतला होता ते बॉस म्हणून फुलकळीसाठी ते ना मस्त पूर्ण फुलकळी गळली झाला, शंभर टक्के फुलकळी गळली बाहेर.
शंभर टक्के फुलकळी निघाली आणि तुमचा बाग चांगला फुटलेला आहे आणि आपण तीन वर्षापासून वार्षिक ट्रीटमेंट घेतात, त्यामुळे आपल्या झाडाची ग्रोथ सुद्धा एकदम नंबर एक आहे, जबरदस्त आहे.
हं. चांगला फुटलेला तीन वर्षापासून घेतो.
तर अ, तुम्ही आपले रिझल्ट घेऊन, आपल्याकडून टेक्नॉलॉजी घेऊन, आपलं वार्षिक ट्रीटमेंट घेऊन समाधानी आहात का?
बिलकुल शंभर टक्के समाधानी आहे.
बरं, इतर शेतकरी मित्रांना काय सांगू शकताय?
इतर शेतकरी मित्रांनो कॅरॉन टेक्नॉलॉजी वापरायलाच पाहिजे. हं, शंभर टक्के वापरायलाच पाहिजे या लोकांना, बाकी लोकांना.
शंभर टक्के वापरले. हा, तर अ, शेतकरी मित्रांनो, आपणही अ, मोसंबी संत्रा पिकामध्ये वार्षिक ट्रीटमेंट देत असतो. अ, झाडाचा पिवळेपणा असेल, अ, मोसंबी फळगळ असेल, संत्रा फळगळ असेल किंवा अ, इतर काही समस्या असतील तर अवश्य कॉन्टॅक्ट करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव झिरो बहात्तर एकाहत्तर चारशे त्र्याऐंशी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.